सुप्रभात मित्रांनो. तर अ, कशा सर्व बरे आहेत ना? आज सकाळ सकाळ उठून आलो आहे आणि मी कोकणामध्ये आहे सध्या गावी. ठीक आहे. हे बघा, कोकणातील सुंदर पहाट सकाळची. धुक्याने कशी एकदम वेढलेलं आहे पूर्ण. सात अ, वाजलेत आणि आपण आपल्या शेतीमध्ये आहोत, इथे शेतामध्ये. तर म्हणलं की जरा फेरफटका मारून येऊ. ठीक आहे. तर मला येऊन इथे दोन दिवस झालेले आहेत, ब्लॉग बनवलेत, तुम्हाला लवकरच मिळून जातील ते. हा सध्या शॉर्ट्स व्हिडिओ आहे छोटा. ठीक आहे. हे बघा, अडवी भात साचवून ठेवतो. तुम्ही काय बोलता याला सांगा नक्की कमेंटमध्ये. आम्ही अडवी बोलतो. झोडलेला भात असेल किंवा भात झोडायचं असेल तर ते असं साठवून ठेवतो आम्ही. खालती असं माच बनवतो. काय काय जणांचा माच असा खंब्यांवर पण असतो, पण हा जो माच आहे ना तो खालती ठेवलेला आहे. हे बघा, पुढे पण भरपूर खूप मोठ्या मोठ्या आहेत. ही सर्व भातं झोडायची आहेत. ठीक आहे. आणि खूप छान असा सुंदर व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतोय. थोडा अवतार अलग आहे. सकाळच उठून आलोय, जरा थंड कोमल हवा घ्यायला घेण्यासाठी. ठीक आहे. हे बघा, सकाळ सकाळ मित्रांनो आहे ना, अ, पक्ष्यांचा आवाज ऐकायला आणि असं निर्मळ कोमल थंड गार वारं असं येतं, खूप छान वाटतंय. ही मजा शहरांमध्ये मिळत नाही, ही मजा फक्त आपल्या गावामध्येच मिळू शकते. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येतच असेल. चला तर मग लवकरच भेटू पुन्हा एका अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा.